आपण पाहताय नमस्ते महाराष्ट्र. एसटीचा संप पेटणार का, अधिक चिघळणार का याची चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. खरं तर राज्य सरकारनं तीन सदस्यांची एक समिती स्थापन करून एसटी कर्मचाऱ्यांचं सर्व म्हणणं आहे ते आपण मान्य करू असं म्हटलंय, पण तरीही केवळ या समिती स्थापन करण्याच्या आश्वासनावर सरकार सरकारच्या या आश्वासनावर कर्मचारी ऐकायला तयार नाहीत. नाशिकच्या ग्रामीण भागात एसटी सेवा पूर्णतः विस्कळीत आहे. मनमाड, मालेगाव, येवला, नांदगाव, चांदवड एवढंच नाही तर सटाणा, देवळा इथल्या प्रवाशांना प्रचंड फटका बसतोय. खूप जास्त पैसे मोजून मिळेल त्या वाहनानं प्रवास करण्याची वेळ या सगळ्यांवर आली. बब्बू शेख आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. बब्बू, कर्म एसटीचा संप चिघळला त्याचा वेगवेगळा फटका म्हणजे कर्मचाऱ्यांना आणि एसटीला फटका बसतोय तो वेगळा, पण सर्वसामान्य नागरिकांना ग्रामीण भागातल्या बसतोय तो फटका आणखीन वेगळा आहे.
मिलिंद, खरं तर हे जी ग्रामीण भागासाठी सर्वात स्वस्त वाहतुकीचं साधन एस टी आहे, मात्र तीच बंद असल्यामुळे ग्रामीण भागातल्या लोकांना तर प्रचंड हाल होत आहे. शिवाय मनमाड हे जंक्शन स्टेशन असल्यामुळे अनेक परप्रांतीय हे जे शिर्डीला जाण्यासाठी येतात आणि एस टीने ते शिर्डीला देवदर्शनासाठी येतात, त्यांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहे. एकूणच परिस्थिती जी आहे ती अत्यंत गंभीर झालेली आहे, कारण जे प्रवासी आहे त्यांचे अतोनात हाल होत आहे. मात्र जे एस टी कर्मचारी आहे ते आपल्या भूमिकेवर ठाम आहे का जोपर्यंत विलीकरण विलिनीकरण होत नाही तोपर्यंत आम्ही संप आहे तो मागे घेणार नाही. माझ्यासोबत काही संघटनेचे पदाधिकारी आणि विशेष म्हणजे आता या संपाला आर पी आयने देखील पाठिंबा जाहीर केलेला आहे, ते पण माझ्यासोबत आहे. आपण त्यांच्याच कडून जाणून घेऊया का संघटनेचं काय म्हणणं आहे. त्रिसदस्यीय समिती स्थापन केलेली आहे तरी तुमचा संप का सुरू आहे?
आम्ही एकाच मुद्द्यावर ठाम आहे का आम्हाला राज्य शासनामध्ये विलीन केलं पाहिजे. आम्हाला कुठली समिती नको. जे राज्य शासनाला तुम्ही देता तेच तुम्ही आम्हाला द्या. कुठली समिती नेमायची काही गरज नाही. समिती नेमायची दोन तीन महिने घालवायचे, त्यापेक्षा तुम्ही जे राज्य शासन आत्तापर्यंत दिलेलं आहे तेच कागद पुढे करा आणि ते राज्य शासन कर्मचारी तुम्ही देऊन टाका, अशी आमची शासनाला विनंती आहे.
प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहे तरी तुम्ही तुमच्या भूमिकेवर ठाम का आहे?
आमचा राज्य परिवहन कर्मचाऱ्यांचा फार दिवसापासून संप चालू आहे, त्याबद्दल शासन कोणतीही दखल घेत नाही. त्यामुळे मी सर्वप्रथम राज्य सरकारचा जाहीर निषेध करतो आणि आमच्या सदोतीस कामगारांचे आजपर्यंतचे या दोन महिन्यात बळी गेले. म्हणजे समजा घडीभर एक दिवस आड कर दोन दिवसाला एक बळी जात आहे तरी शासन कोणतीही दखल घेत नाही. आमची एकच मागणी आहे, ज्या कामगारांनी हुतात्मे पत्करलं त्यांच्यासाठी शासनाने विशेष विशेष पॅकेज जाहीर करावं आणि आमचं शासनात जोपर्यंत विलिनीकरण होत नाही तोपर्यंत आम्ही आमचा संप कुठल्याही परिस्थितीत मागे घेणार नाही, या मुद्द्यावरती आम्ही ठाम आहोत.
म्हणजे माझ्यासोबत आर पी आयचे काही पदाधिकारी आहेत, त्यांनी पाठिंबा जाहीर केलेला आहे, त्यांना जाणून घेऊया का त्यांनी पाठिंबा का दिला आहे, का दिला पाठिंबा?
एस एस टी महामंडळ कर्मचाऱ्यांचा जो राज्यव्यापी बंद आहे, हा जो संप आहे ते का त्यांच्यावरती अपुरं वेतन व त्यांना अपुऱ्या सुविधा मिळतात, त्यासाठी त्यांनी जो बंद पुकारला आहे त्यामध्ये सामान्य जनतेचाही त्रास होत आहे, पण त्यांच्यावरती खूप मोठी परिस्थिती आली आहे. राज्य शासनाने त-, तात्काळ याच्यामध्ये तोडगा जर काढला नाही तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने राज्यभर तीव्र स्वरूपाचे आंदोलन हाती घेतले जाईल.
तुमचं काय मत आहे? आता त्रिसदस्यीय समिती स्थापन केलेली आहे, जी आर काढलेला आहे, प्रचंड प्रवाशांचे हाल होत आहे, तुम्ही संप मागे का घेतला?
मी तर पहिल्यांदा न्यूज एटीन लोकमतचा आभार मानतो का त्यांनी आमच्या संपाबद्दल खूप चांगल्या प्रकारे दखल घेतलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्रिसदस्यीय समिती दोन हजार सोळा सालीसुद्धा ब-, बनवली होती, सतराच्या संपातसुद्धा समिती बनवली होती. आत्तापर्यंत एकही समितीचा अहवाल हा कामगारांच्या पॉझिटिव्ह आलेला नाही आहे, कायम निगेटिव्ह असतो. मग आम्ही केव्हा त्रास सहन करायचा? आमचे पण खूप वाईट दिवस चालू आहे आता. पगार पगार पगार, दोन दोन महिने पगार नाही, सगळ्या गोष्टींची वाईट परिस्थिती. तेव्हा आम्ही या सरकारवर आणि समितीवर विश्वास का ठेवावा? आम्ही सतराच्या स-, संपातसुद्धा कोर्टाने आम्हाला आदेश दिले होते की संप मागे घ्या, पण आम्ही त्यावेळेस मागे घेतला. मग समिती कुठे गेली त्यावेळेसची?
एकूणच समितीवर विश्वास नाही आहे असं या कामगार संघटनेचं म्हणणं आहे. जोपर्यंत विलिनीकरण होत नाही तोपर्यंत आम्ही संप मागे घेणार आहे असा ठाम निर्णय कामगारांनी घेतलेला आहे. मिलिंद.
बर बब्बू, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. या सगळ्या भावना आपण प्रयत्न करतोय की सरकारपर्यंत पोहोचतील आणि सरकार या संपातून लवकरात लवकर तोडगा काढेल. एसटीच्या संपाबद्दल तोडगा निघावा अशी अपेक्षा जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांनी सुद्धा व्यक्त केले. ते सांगलीमध्ये बोलत होते. तोडगा काढावा यासाठी परिवहन मंत्री अनिल परब यांच्याशी चर्चा करणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय.
तोडगा निघाला पाहिजे, सर्वांना समजून घेऊन यातनं मार्ग निघाला पाहिजे. पण हा विषय राज्यस्तरावर त्या विभागाचे मंत्री माननीय अनिल परब साहेब बघतायत आणि मला खात्री आहे की ते एस टी महामंडळाच्या हिताचाच विचार करतायत. त्यांच्या स्तरावर चर्चा, मी बरेच दिवस बाहेरगावी दौरा करत असल्यामुळे मी मुंबईला इतक्यात गेलेलो नाही. ज्यावेळी जाईन त्यावेळी त्यांच्याशी मी चर्चा करेन.
राज्य परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी वर्ध्यामध्ये बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केलंय. या आंदोलनात वर्धा, हिंगणघाट, आर्वी, तळेगाव आणि पुलगाव या आगारातील मिळून सुमारे सोळाशे पेक्षा जास्त कर्मचारी सहभागी झालेत. परिणामी परिवहन व्यवस्था पूर्णपणे कोलमडली असून प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत.
राज्य सरकारने काल मध्यरात्री एक जी आर काढून खाजगी वाहनांना परवानगी दिली. यावरच बोलण्यासाठी एस टी महामंडळातील कर्मचारी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत. ताई, काय सांगाल तुम्ही, काल जो जी आर काढला, खाजगी वाहनांना जी परवानगी दिली आहे?
खाजगी वाहनांना परवानगी दिली तर त्याविषयी मला असे म्हणायचे आहे की ज्याप्रमाणे एस टीचे चालक वाहक सर्व्हिस देते त्याप्रमाणे जे प्रायव्हेट वाहक चालक राहील तर मला वाटत नाही की तेवढी सिक्युरिटी राहील त्यांना, प्रवाशांना.
वाहतूकचं सरकारने काल जी आर काढला, परंतु त्या जी आरमध्ये कुठेतरी दर निश्चित केले आहे का? जसे आमच्या एस टीचे दर निश्चित आहे, जर वर्धा नागपूर त्यांना जायचं असेल तर एक विशिष्ट तिकीट दर आहे, मग या खाजगी वाहतुकीचे दर सरकारने का निश्चित केले नाही? म्हणजे मला असं म्हणायचं आहे की हे लूट थांबवा, कर्मचाऱ्यांना न्याय द्या आणि हा प्रश्न तुम्ही मिटवून टाका.
राज्य सरकार वेळोवेळी आपला केंद्र सरकारवर निशाणा साधत असते की त्यांना मार्गदर्शन करत असते, परंतु आपल्याच राज्यातला एवढा मोठा गोंधळ आणि सामान्य जनतेची जे लूट चालली आहे समजा खाजगी वाहतुकीद्वारे, यावर ते कुठलाही निर्णय घेत नाही आहे. आणि आताच काही दिवसापूर्वी उत्तर प्रदेशच्या घटनेवर महाराष्ट्र बंद ठेवला होता, परंतु आता जे एस टी कर्मचारी आपल्या न्याय मागण्यासाठी रस्त्यावर उतरले आहे त्यांना वारंवार म्हणजे वाऱ्यावर सोडले आहे सरकारने.
एकंदरीतच सरकारने यावर त्वरित तोडगा काढावा, अन्यथा हे आंदोलन असंच चालू राहील असा इशारा या कर्मचाऱ्यांनी दिला आहे. नरेंद्र मते, news eighteen Lokmat, Wardha.
यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. पाहत रहा नमस्ते महाराष्ट्र.